Bigg Boss मराठीचं घर म्हटलं की सततचे वाद विवाद, प्रेम हे सारं होताना दिसतं. शंभर दिवसांचा या स्पर्धकांचा प्रवास या शोमध्ये पाहणं रंजक ठरत आहे. यंदाचे हे पाचवं पर्व विशेष धुमाकूळ घालताना दिसत आहे. यंदाच्या या पर्वात केवळ कलाकार मंडळीच नव्हे तर रॅपर, गायक, रील स्टार अशी विविध क्षेत्रातील मंडळी स्वतःला सिद्ध करण्यासाठी आलेली दिसत आहेत. या पर्वात स्पर्धक मंडळी तुफान राडा करताना दिसत आहेत. बिग बॉस मराठीच्या घरात बरेचदा स्पर्धक मंडळी एकमेकांबद्दल गॉसिप करतानाही दिसतात. बिग बॉसच्या मराठी नव्या पर्वात स्पर्धकांचे दोन गट पडलेले पाहायला मिळत आहेत. टीम ए, टीम बी मध्ये प्रत्येक टास्क दरम्यान तुफान राडा होताना पाहायला मिळत आहे. आत्ताच नुकत्याच समोर आलेल्या प्रोमोमध्ये टीम बीमधील स्पर्धक एकमेकांशी तर इतर स्पर्धकांबाबत गॉसिप करताना दिसत आहेत. टीम बीमधील स्पर्धकांना अभिजीतचं वागणं खटकताना दिसत आहे. त्यावरून डीपी व पॅडी अभिजीतबाबत गॉसिप करताना दिसत आहेत. समोर आलेल्या प्रोमोमध्ये असं पाहायला मिळत आहे की धनंजय असं बोलताना दिसत आहे की तो दोन्ही पद्धतीने बोलला आणि अंकितासुद्धा हेच बोलली. तेव्हा अभि म्हणाला, तुला हे कशाला लागलंय? यावर पॅडी म्हणाला, हा नंतर घात करणार आपला, असं बोलताना दिसत आहे. किचनमध्ये जेवण करताना अभिजीत व निक्की बोलत असतात तेव्हा निक्कीने विचारलेल्या प्रश्नांचे अभिजीत सरळ उत्तर न देता तिचा मान राखून तिला घाबरून उत्तर देतो. अभिजीत व निक्कीचा हा संवाद झाल्यानंतर अंकिता अभिजीतला याबद्दल विचारते तेव्हा तो मी तेच म्हणालो असं म्हणते. यावरून आता टीम बीमध्ये पुन्हा एकदा कुजबूज सुरू झालेली पाहायला मिळत आहे. मध्यंतरीपासून टीम बीमधील स्पर्धकांना अभिजीतचं वागणं खटकतं असल्याचं दिसत होतं. यावरून भाऊच्या धक्क्यावर खुलासाही करण्यात आला. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.